आपण सगळे पत्रकार बंधू या ठिकाणी आलात. मी प्रथमतः आपल्या सगळ्या मीडियाचे आणि पत्रकार, इलेक्ट्रिक मीडिया असेल, पत्रकार असेल, मी त्यांचे मी त्यांचे खूप खूप असे आभार मानतो. खरं तर तुम्हाला आज प्रेस नोट देण्यासाठी आम्ही प्रेस नोटच देणार होतो, परंतु आमचे पक्षाचे प्रवक्ते भोरसाहेब हे म्हणे नाही, आपण प्रेस घेऊ. तर त्या ठिकाणी आज आम्ही जे या ठिकाणी
घे ना माईक, लाव ना, लाव ना लवकर.
या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केली, त्या प्रसंगी आज आम्ही खरं तर आम्ही शिवसेनेच्या पक्षाच्या वतीने वरिष्ठाच्या सगळ्या त्यांच्या कानावर आमचे पंधरा दिवस ते वीस दिवस या ठिकाणी युतीच्या संदर्भात, महायुतीच्या संदर्भात चर्चा चालू असताना आम्हाला चर्चेला बसवायचे, आज आपलं याच्यावर विषय होईल, उद्या त्याच्यावर विषय झाला, असे करत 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 आमचे आठ दिवस त्या ठिकाणी चर्चेत गेले. परंतु रात्री आम्ही खूप उशिरापर्यंत चर्चेला बसलो. काही प्रभागावर आमच्या चर्चा त्या ठिकाणी झाल्या, परंतु आता विद्यमान नगरसेवक आम्ही ज्यावेळेस पक्षाने त्यांचा प्रवेश करून घेतला आणि विद्यमान नगरसेवक जे आहेत त्यांना उमेदवारी देण्याचे आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांनी त्या ठिकाणी प्रामुख्याने त्यांना प्रवेश करताना त्या नगरसेवकांना सांगितलं की आपल्याला देखील मी उमेदवारी देण्यात येईल. तर या ठिकाणी महायुतीची बैठक असताना आम्हाला विद्यमान नगरसेवकाला, म्हणजे मी तर जिल्हा प्रमुख आहे, माझी देखील जागा भारतीय जनता पार्टी मागत होती आणि माझ्या सहकार्याची देखील एक जागा त्या ठिकाणी ते मागत होते, त्याच्यावर अडून राहिले. आमच्या दोन चार जागा विद्यमान आलेल्या आहेत. दिलीप सातपुतेच्या संदर्भात असेल सोळा नंबर वार्ड, तर तिथं आम्हाला विद्यमान आमचे चार नगरसेवक आलेले, त्या ठिकाणी बी जागा आमचे संतोष गेनाप्पा असतील त्यांची देखील जागा तुम्ही भा भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे त्या ठिकाणी आमच्या विद्यमान जागा जर कमी झाल्या साहेब तर मग आम्ही कुठं जायचं? मग आम्हाला तर त्यांनी इतक्या जागा देऊ तितक्या जागा देऊ हे असं सगळं सकाळपर्यंत ठेवलं. त्याच्यानंतर मग आम्ही निर्णय घेतला, आम्ही काही स्वतःहून युती तोडलेली नाही, त्यांचा होऊन आम्हाला त्यांच्या भारतीय जनता पार्टीच्या नितीन कुंकुलवार यांचा संभाजी कदम यांना फोन आला की तुमचं आमचं या ठिकाणी जमत नाही, आणि तुम्ही तुमचा निर्णय घ्या. आम्ही तर तीच अपेक्षा करत होतो की आम्हाला स्वतंत्र लढण्यासाठी आम्हाला परवानगी आम्हाला वरती घ्यावा लागेल. तर ती आम्ही मग नंतर आमचे भोरसाहेब होते, यांनी वरती सगळे स-, संभाजी कदम असतील, सचिन जाधव असतील, गणेश कवडे असतील, आमचे शेंडगे साहेब असतील, बाळासाहेब, सगळ्यांनी आम्ही एका ठिकाणी बैठक घेऊन वर वरिष्ठांच्या कानावर घातलं की आपल्याला डावलण्यात आलं. आमची आज बी आम्हाला डावलण्यात आलेलं आहे का, तर आम-, आम्हाला या ठिकाणी कुणी नेता नाही असं ते समज असतील, परंतु मायबाप जनता आमच्या पाठीमागे या ठिकाणी शिवसेनेला न-, निश्चितच या ठिकाणी, अं, आम्हाला न्याय, अं, या शहराची जनता देईल. आणि पहिला प्रश्न आम्ही महा या नगर माले महापालिकेमध्ये यु आमचे जे युतीचे शिवसेनेचे जे नगरसेवक निवडून येतील <coughs> त्या ठिकाणी प्राधान्याने आम्ही जे आज तुम्ही सर्वे केलेला आहे जे घरांचा त्यांच्या अवास्तव घरपट्टी या ठिकाणी त्यांनी नोटीसी पाठवल्यात, प्राधान्याने आम्ही खरं तर शिवसेना या ठिकाणी त्या त्याचं काम करेल आणि या शहरातल्या जनतेला आम्ही त्या ठिकाणी न्याय देऊ. आणि तसंच या ठिकाणी आम्ही आता सगळेजण मिळून आम्ही आमच्या पद्धतीने आमचे पाणीपट्टीचा विषय असेल, घरपट्टीचा विषय असेल, या संदर्भात आम्ही त्या ठिकाणी सगळी चर्चा करणार आहोत आणि आपण आम्हाला सगळ्यांनी सहकार्य करावं त्या एवढंच बोलतो मी आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक विषय
प्रश्न एकच आहे की महायुती तुटण्याला कारणीभूत कोण आहे?
आता कारणीभूत आम्ही काय कोणाचे का आम्हाला कोणावर टीका टिप्पणी करायची नाही.
नाही, पण तुम्ही आग्रही होता ना महायुती व्हावी म्हणून.
हो हो, सकाळपर्यंत होतो.
तुम्ही शेवट मग असं काय बिनसलं की जेणेकरून तुम्हाला डावललं गेलं?
हो साहेब, जर आमचे निवडून आलेले एक एक मिनिट, आमचे निवडून आलेले सदस्य जर तुम्ही सहा सहा सदस्याची जर मागणी तुम्ही करत असाल आणि त्याच्यावर लावून धरत असेल तर आम्ही कसं द्या
आमचे विद्यमान शिक्षक आमचे विद्यमान शिक्षक.
हो ना, मग ही मागणी
घ्या
पण
तुमच्या वार्डात कोण आहे?
भाजपकडनं होत होती का राष्ट्रवादीकडनं होत?
दोन्हीकडे नाही आहे.
मग जबाबदार दोघंही आहेत.
हो, असं
तुम्ही किती जागेची मागणी केली होती?
आम्ही चोवीस जागेची मागणी केली.
चोवीस जागे.
आमचे विद्यमान तेवीस नगरसेवक आहेत आणि एक सचिन जाधव बसापाच्या चिन्हावर निवडून आले होते आत्ते. तर आम्ही त्यांनी मग चार जणांनी प्रवेश केला होता, परंतु आमच्याकडे आज ते एकटेच राहिले. त्या हिशोबाने आम्ही चोवीस जणांची त्यांना मागणी केली.
पण राजकीय हिशोबामध्ये असा एक विषय होता की विद्यमान असो किंवा कुणी असो, काहींना डावलायचंच याची चर्चा गेल्या पंधरा दिवसापासून नगरमध्ये सुरू होती. तशी तुमच्याही कानावर आली नाही का काही गोष्ट?
नाही, असं काय आम्ही विश्वास ठेवू नये.
ही महायुती तुटण्या
कोणावर?
महायुतीवर विश्वास ठेवून होता.
महायुती तुटण्यामाग
म्हणजे अशी चर्चा नव्हती का?
आम्हाला काय असं नाही कल्पना कधी आली.
महायुती तुटण्यामाग लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीचे काही कारण आहेत का?
नाही, बिलकुल अशी काही कारणं नाही.
नाही, अनिल शिंदेना प्रश्न आहे.
नाही, विषय असा आहे की तुम्ही जे म्हणले मगाशी,
नाही नाही आम्ही तर युतीचा धर्म पाळला ना, लोकसभेला पाळला आणि विधानसभेला बी पाळला.
नाही नाही तुम्हाला एवढं माहीत असताना देखील तुम्ही चर्चेला बसले, असा मेसेज सगळीकडे गेलाय. नेमकं म्हणजे काय?
एक मिनिट. कसं आहे की आमचे शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथराव शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री, यांच्या स्पष्ट सूचना आहेत की आपण कुठेही शिवसेना पक्ष स्वतःहून महायुतीतून बाहेर पडणार नाही, महायुतीला गालबोट लागेल अशी कृती आम आमच्याकडून होणार नाही. ही काळजी आम्ही पूर्ण राज्यभर घेतोय. नगरमध्येही अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने चर्चेच्या जेवढ्या फेऱ्या तुम्हाला कराव्या लागतील तेवढ्या करा, पण महायुती जर टिकत असेल तर त्याला प्राधान्य द्या, अशा स्पष्ट सूचना आम्हाला होत्या. मात्र त्याच वेळी आम्ही मागच्याच आठवड्यात जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांच्या, मग त्यात अहिल्यानगरचे सर्व सर्व नगरसेवक असतील, जिल्ह्यातील पदाधिकारी असतील, सर्वांची शिर्डी येथे एकनाथ शिंदे साहेबांनी बैठक घेतलेली होती आणि त्या बैठकीतही आम्हाला सूचना वजा आदेश त्यांनी दिलेले होते की सन्मानजनक जागा मिळाल्या पाहिजेत, सन्मानजनक तोडगा निघत असेल तर त्या ठिकाणी महायुतीला प्राधान्य द्यायचा. आणि म्हणून आमचे इथे जे जिल्हा प्रमुख असतील, सर्व प्रमुख पदाधिकारी असतील, यांनी शेवटपर्यंत आटोकाट प्रयत्न केला की अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीत महायुती झाली पाहिजे. आणि आम्ही कुठलीही अवास्तव मागणी महायुतीत आमच्या मित्रपक्षांकडे केलेली नव्हती. विद्यमान नगरसेवकांच्या ज्या जागा आहेत आमच्याकडं जे आलेले आहेत, शिंदे साहेबांची कायम ही भूमिका राहिलेली की शब्द देतो आणि पाळतो, शब्द देणारा नेता आणि शब्द पाळणारा नेता म्हणून शिंदे साहेबांची या राज्यात प्रतिमा आहे.
जे प्रभाग आहे, जे प्रभाग आहे.
याही ठिकाणी आमच्याकडे जे जे सर्वजण विश्वासाने आले, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आले, त्या कुणाचाही भ्रमनिरास होणार नाही ही काळजी आम्ही घेतली.
नाही, विषय असा आहे काही जणांना उमेदवारी डावलून आम्ही महायुती करायला तयार आहोत अशी पण चर्चा तुमच्यामुळे झाली असल्याचं बोललं गेलं,
हे बघा,
असं काही
ते पण
हा तो त्या
ऐका,
चर्चा विषय आहे.
त्या पक्षाचा निर्णय आहे. एकदा जागांचं जर वाटप ठरलं तर कोणत्या पक्षात कोण उमेदवार द्यायचे हे त्या पक्षाचा अधिकार आहे, तो अंतर्गत अधिकार आहे आणि त्यावर कुणीही आक्रमण करू नये हा एक अलिखित नियम आहे महा महायुतीतला.
जागेचं वाटप झाल्यानंतर तो अधिकार पक्षाचा आहे.
हे तत्व तत्व म्हणून ठीक आहे, पण जर असा प्रकारे पक्षावर दबाव आला होता का विशिष्ट उमेदवार नकोच म्हणून?
नाही नाही नियम.
ऐका ना, ऐका ना, विषय असा आहे, दबाव आला आणि आम्ही तो दबाव स्वीकारला असा तर भाग भाग नाही ना. विषय कशाचा आहे, युती होईल, आमचे जे सीट आहेत जे आम्हाला मिळतील महायुतीत, त्याचा निर्णय शिंदे साहेब आणि पक्ष ठरवल.
उमेदवार कुणी कोणावर लादायचा नाही ही पहिलीच आमची त्या ठिकाणी भूमिका होती. पण एकीकडे महाराष्ट्रात सगळीकडे युती होत असताना, महायुती होत असताना नगर शहरातल्या लोकांना देखील वाटत होतं की शिवसेना भारतीय जनता पार्टी ही नॅचरल अलायन्स आहे आणि तशी कार्यकर्त्यांची इच्छा पण होती की जरी आपल्याबरोबर राष्ट्रवादी असेल तर सामावून घेण्याची. पण आत्ताची जी काही आम्हाला बाजूला करून ते दोघांनी युती केली असेल तर ती नगरकरांना मान्य होईल. नगरकरांना सर्वसामान्याची युती किंवा शिवसेने एक हिंदुत्वाची युती जी आहे ती Shiv Sena Bharatiya Janata party natural alliance. ठीक आहे.
नाही, आता एक
आता आपण किती जागेवर उमेदवार देणार?
आणि आता त्याचा अभ्यास चालू आहे आणि निश्चित चांगला आकडा देऊ.
नाही, आता
निश्चित चांगला आकडा देऊ.
चालू आहे.
आकडा आता आम्ही एक आकडा देणार नाही.
तुम्ही जे सांगितलं ना, नाही, नाही. नाही, तुम्ही जे सांगितलं ना किती जागा
तसं एक
आम्ही
मूळ मूळ जी युती तुटली ती कुठल्या कुठल्या जागेवर आम्ही त्या जागा सांगितल्या, आम्ही जागा सांगितल्या वॉर्ड नंबर पंधरा, वॉर्ड नंबर अकरा, वॉर्ड नंबर सोळा.
हा, कोणत्या कोणत्या जागांवरून तुटली ते सांगा. तुम्ही मगाशी उल्लेख उल्लेख केला नैसर् भाजप बरोबर आमची नैसर्गिक युती आहे, ती झाली असती तर झालं असतं.
महाराष्ट्रामध्ये
आता उद्याच्या परिस्थितीत भाजपचे काही जर नाराज तुमच्याकडे आले तर त्यांना स्वीकारलं जाणार का?
तुमच्या मार्फत आले तर निश्चित स्वीकार.
आणि मी आणील तसं नाही प्रश्न, निवडणूक ही
नाही आहे. जर का चांगल्या कार्यकर्ता असेल आणि त्याचं जर का त्या भागात चांगलं काम उभं केलेलं असेल आणि त्याला जर का डावललं गेलेलं असेल तर निश्चित त्याचा विचार आम्ही
पन्नासपेक्षा जास्त
पन्नासच्या दरम्यान जागा. हे बघा, आम्ही इलेक्टिव्ह मेरिट जे आहे हा निकष लावून आहे ना चाळीस ते पन्नास सीट हे आम्ही लढू, तसा प्रयत्न आमचा राहील. मात्र जे सीट आम्ही लढू, जी ज्या जागा आम्ही लढू त्या निवडून कशा येतील यासाठीचं जे मेरिट आहे ते पाहून आम्ही हा निर्णय घेणार आहोत.
हाच प्रश्न.
अर्ज दाखल करायला एकच दिवस आहे.
हा.
तुम्ही आता तुमचे चोवीस उमेदवार देणार, मग आता
चोवीस देणार.
चोवीस
आता तुमची स्थिती आहे ती.
एक आमच्याकडं ज्यावेळेस आमच्या इकडे मुलाखत झाली त्या त्यावेळेस आमच्याकडं जवळपास एकशे एकाहत्तर लोकांनी त्या ठिकाणी आम्ही डिक्लेअर केलं होतं की त्या ठिकाणी हे केलं होतं, उमेदवारी अर्ज केले होते.
उमेदवारी अर्ज.
आताही आमच्याकडं सकाळपासून नव्हे तर आमच्याकडं आठ दिवसापासून ही उमेदवारी मागण्यासाठी कंटिन्यू पक्षातले कार्यकर्ते सगळे येऊ राहिले. तर त्या ठिकाणी आम्ही जसं जसं इलेक्ट्रिक इलेक्टिव्ह मेरिट असेल तर त्या त्या प- पदाधिकाऱ्याला आम्ही त्या ठिकाणी ऑलरेडी फॉर्म भरण्यासाठी सांगून टाकलं आहे. आणि ते ते फॉर्म भरण्यासाठी जेव्हा आम्हाला दुपारी किंवा रात्री पहाटेच आम्हाला जेव्हा लक्षात आलं की याच्यामध्ये जरा थोडंसं मागे पुढं होऊ शकतं, तर तेव्हा आम्ही पहाटे सहा वाजल्यापासून सगळ्यांना फोन करून त्या ठिकाणी फॉर्म भरण्याची तयारी करण्यासाठी सांगितलं.
एक नि- एक निश्चित समजा,
पंधरा दिवस जाणीवपूर्वक चर्चेचं गुऱ्हाळ त्यांनी सुरू ठेवलं असं
नाही,
असा अर्थ तुम्हाला काढता येईल, आम्ही सांगण्यापेक्षा तुम्हाला काढता येईल असा अर्थ.
नाही, आणि जे तुम्ही म्हटले की निरोप दिला, ते निरोप नेमकं कोणी दिला म्हटले तुम्ही? ते पदाधिकारी कोण आहे? ते निरोप जो आला तुम्हाला त्यांच्याकडे?
ते खासदार साहेबाचे अत्यंत निकटवर्ती नितीन कुंकुले त्यांनी दिले.
नितीन कुंकुलोळ
राहतेचे
यांच्या फोनवर फोन आला ना.
राहतेचे
तो कधी आला तुम्हाला निरोप?
पॉलरचे पॉलरचे
तो आला आम्हाला तीन तीन चार तीन वाजता.
दुपारी तीनच्या आसपास.
तुमच्या वार्डाकडनं नाही आलेला निरोप.
म्हणजे अधिकृतच आहे ना मग. अधिकृतच आहे ना. ते मीटिंग मध्ये होते आमच्या
बोलणेच ते करत होते ना.
हो, बोललेलं होते ते.
भाजपचे ज्यांना तिकीट मिळालं नाही आणि चांगली उमेदवारी, तर अशांना उमेदवारी भाजप काय
नाही, त्याबाबत विचार करू.
विचार करू ना आम्ही.
विचार करू ना त्याबाबत.
आमचेच लोक
आधी आमचे आमचे जे लोक आहेत ना, आमच्याकडे संख्या आणि उमेदवारांची वानवा नाहीये. एक निश्चित समजा की या निवडणुकीत, अहिल्यानगरच्या निवडणुकीत सर्वात जास्त उमेदवार उभा करणारा शिवसेना हाच पक्ष असणार आहे. सर्वात जास्त उमेदवार हे शिवसेनेचे असणार आहे. सर्व राजकीय पक्ष.
काही नाही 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 केडगावचे बी काही लोकांनी आमच्याकडं ज्या मुलाखती दिल्या त्या मुलाखतीमधून आम्ही आता सगळे कमिटी बसणार आहेत आणि ते सगळे पत्र आता छाननी करून त्याच्यातून आम्ही चांगले उमेदवार देणार.
असंही बोललं की खोतकर गटाने भाजपाच्या मुलाखती दिल्या होत्या, मात्र तिथं त्यांना रिस्पॉन्स मिळाला नाही, त्यामुळे आता ते शिंदे गटाकडे आकर्षित होण्याचा प्रयत्न
चौदा मध्ये कोण आहे?
असं काही मला माहिती नाही, असं काही मला माहिती नाही मॅडम.
आम्हाला-
माझ्या कुठल्या असं
तेवढे गोपनीय.
सर, आज ए बी फॉर्म दिले का कोणाला तुम्ही?
नाही.
चार उमेदवारांनी नऊ नंबरमध्ये जमा केले ए बी फॉर्म. नाही म्हटलात म्हणून म्हटलं.
आणि शेठ,
म्हणजे तेव्हाच दुपारी एक आम्हाला असं वाटलं की आता युती तुट- तुटायच्या मार्गावर आहे.
तुमच्या
नाही, त्या जागा already-
त्या जागांचा तिढा सुटला होता.
त्या जागांचा तिढा त्यावेळेस सुटला होता.
एक मिनिट. शिवसेनेच्या एका पदाधिकाऱ्याच्या आईनं भाजपकडनं आता उमेदवारी केलेली आहे, तर त्या अशाबाबत काही, अशा व्यक्तींबाबत काही
निश्चित त्या निश्चित त्या पदाधिकाऱ्याचा आम्ही त्याची हकालपट्टी करणार.
आतापर्यंत आपण किती लोकांना एबी फॉर्म दिले?
चार लोकांना. प्रभाग क्रमांक नऊ.
प्रभाग चौदा मध्ये आपल्याकडे कोण उमेदवार आहे?
हा,
चौदा मध्ये कोण उमेदवार आपल्याकडे?
चौदा मध्ये आहे ना, आता उद्या समजेल.
उद्या दुपारी संपूर्ण यादी आपल्याला.
आज- आज- आज कशाला आमच्या
कोणी काही मोठे काही प्रवेश होणार आहे का तुमच्याकडे? प्रवेश
काही नाही प्रवेश आमच्याकडे कुठला.
ऑलरेडी शिवसेने आमच्याकडे आंबेडकर साहेबांचा पक्ष आहे, तो आमच्या अलायन्समध्ये आहे.
कोणी संपर्क मोठे
आणि आमच्या अलायन्समधले जे जे लोक आहे त्यांना आम्ही ऑलरेडी घेऊन चालणारच आहोत.
कोणते रिपब्लिकन?
आनंदराज आंबे- आंबेडकरांचा जो पक्ष आहे, हे काही त्यांचे अध्यक्ष पण या ठिकाणी बसलेले आहेत आमच्यासोबत.
आनंदराज आंबेडकर
विक्रम राठोड आहेत का?
त्यांच्याबद्दल अजून काही कोणती चर्चा झाली नाही.
ते पण शिंदे गटात जाण्यासाठी इच्छुक आहे म्हणतात.
ते साहेब साहेब त्याच्यावर विचार करतील, शिंदे साहेब विचार करतील त्या गोष्टीवर.
ते आमच्या हातात.
आणि शेठ, तुमच्या तुमच्या वार्डात तुमच्या अजून कोण उमेदवार होते त्यांना तिकीट नको म्हणून?
गायकवाड.